नमस्कार मी असलं मुलं आपण पाहताय मनोज माळी यांची निवड रक्षक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या सातारा जिल्हाध्यक्षपदी मनोज माळी यांची निवड करण्यात आली रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सुशीलदा मोदर यांच्या हस्ते मनोज माळी यांना नियुक्तीपत्र देण्यात आले खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली व सुशीलदादा मोजर यांच्या नेतृत्वाखाली रक्षक प्रतिष्ठानचे राजभर काम सुरू आहे करोडी तालुका कराडगावचे सुपुत्र व सामाजिक कार्यकर्ते मनोज वाळी यांच्या कामाची दखल घेऊन सुशीलदादा मोजर यांनी त्यांची जिल्हाधिकारी नियुक्ती केली त्यांच्याकडे सातारा जिल्ह्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे नियुक्तीपत्र स्वीकारल्यानंतर मनोज माई म्हणाले की खासदार छत्रपती उदयनराजे भोसले व संस्थापक अध्यक्ष सुशील दादा मोदर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व सहकाऱ्यांच्या सोबत घेऊन रक्षक प्रतिष्ठानचा विस्तार वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न करणार आहे तसेच रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजातील विविध प्रश्न सोडवण्यासाठी व पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे मनोज माळी म्हणाले यावेळी शिवाजी चव्हाण भानदार डायंगडे भैया माळी बंटी मोरे प्रितेश माने मंगेश चव्हाण आकाश चव्हाण जयदीप आचार्य प्रसाद कुलकर्णी व कार्यकर्ते उपस्थित होते त्यांच्या निवडीबद्दल मनोज माळी यांचे विस्तारातून अभिनंदन केलं जाते अस्लम मुल्ला कराड वार्ता